धनंजय मुंडे यांच्या मंत्रिमंडळातील मंत्रिपदावर टांगती तलवार. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे असलेले सरपंच Santosh Deshmukh यांचे डोणगाव टोलनाक्यावरून दिवसाढवळ्या अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. हत्या झाल्याच्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये हळहळ व्यक्त केली जात असून आरोपींना तात्काळ अटक करून फाशी देण्यात यावी अशी मागणी देखील बीड जिल्ह्यातील नागरिकातून केली जात आहे. आता ह्या शोध तपासामध्ये हळूहळू पुरावे समोर येत असताना काही आरोपी हे धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती असल्याचे आता बोलले जात असल्यामुळे ह्याचा मास्टरमाइंड हा धनंजय मुंडेसह यांचे काही निकटवर्ती असल्याचं देखील आरोप आता यांच्यावर केला जात असल्यामुळे आता बीड जिल्ह्यामध्ये एक वेगळंच वातावरण निर्माण होताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण महायुतीच्या अनेक नेत्यांनी Santosh Deshmukh यांच्या कुटुंबाला भेट देऊन त्यांची सांत्वन केली असून ह्यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले की Santosh Deshmukh यांच्या हत्याकांडामागचा जो कोण मास्टरमाइंड असेल त्याचा शोध घेण्यात यावा आणि सर्व आरोपींना तात्काळ फाशी देण्यात यावी अशी मागणी देखील केलेली आहे. त्यानंतरच्या आरोपींचे नावे समोर आल्याच्या असल्यामुळे आता ह्यातील 3 आरोपी हे धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते असल्यामुळे त्यांच्यावर संशय देखील व्यक्त केला जात आहे. बीडचा बिहार करण्याचं काम हे धनंजय मुंडे यांच्याकडून केले जात असल्याचा आरोप देखील आता Santosh Deshmukh यांच्या नातेवाईकासह केज तालुक्यातील समाज नागरिकातून केला जात असल्यामुळे आता धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदावर टांगती तलवार येण्याची शक्यता आहे. कारण बीड जिल्ह्यामध्ये हा खूप मोठा प्रकार घडला असल्यामुळे ह्याची सर्वस्व जबाबदारी ही धनंजय मुंडे यांची असल्याचं बोललं जात आहे. परंतु प्रकार सर्व घडल्याच्या नंतर तब्बल 2 दिवसांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना धनंजय मुंडे यांनी Santosh Deshmukh यांना न्याय मिळावा अशी मागणी जरी केली असली तरी परंतु ह्या गोष्टीला 2 दिवस उलटल्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना हे वक्तव्य केल्यामुळे त्यांच्यावर देखील आता अनेकाकडून संशय केला जात आहे. कारण आरोपींना पाठीशी घालण्याचे काम हे धनंजय मुंडेच करीत असल्याचं देखील आता त्यांच्या देशमुख यांच्या नातेवाईकाकडून बोलले जात असल्यामुळे आता धनंजय मुंडे यांना राज्य मंत्रिमंडळामध्ये महायुतीचे महत्त्वाचे नेते असलेले फडणवीस हे कुठलं पद देणार ह्याविषयी देखील आता प्रश्नचिन्ह निर्माण होत असल्यामुळे धनंजय मुंडे यांच्या विरोधात बीड जिल्ह्यामध्ये रोष व्यक्त केला जात असल्यामुळे त्यांना मंत्रिपद दिले जाणार का, का त्यांच्या मंत्रिपदावर टांगती तलवार राहणार हे देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.